समस्त मान्यवरांना माझा नमस्कार. बडोद्याचं आणि माझं काही विशेष नातं आहे असं मला वाटतं, कारण इथे जे 91वावं मराठी साहित्य संमेलन झालेलं होतं, तर एका परिसंवादामध्ये वक्ता म्हणून मी सहभागी झालेलो होतो आणि आपलं सगळ्यांचं, बडोदेवासियांचं अगत्य आणि आतिथ्य त्यावेळी मी अनुभवलेलं होतं. 90 वर्षांपूर्वी याच बडोदा नगरीमध्ये जे साहित्य संमेलन भरलं होतं, तर त्याच्यामध्ये असाच एक गोव्याचा तारा उदयाला आलेला होता आणि त्याचं नाव बाबा बोरकर. बाबा बोरकरांनी दोन कविता त्या संमेलनामध्ये सादर केलेल्या होत्या. त्याच्यातली एक होती तेथे कर माझे जुळती, तिला सुवर्णपदक मिळालेलं होतं. आणि बाबा बोरकरांची ओळख संपूर्ण साहित्य विश्वाला या बडोदा नगरीनं घडवलेली होती. माझ्या लेखनाची प्रेरणा आणि प्रक्रिया हा माझ्या आजच्या भाषणाचा विषय आहे. माझं मुख्यतः माझ्या लेखनाची जी दिशा मी स्वीकारलेली आहे, मुख्यतः ज्याला नॉन फिक्शन असं म्हणतात अशा स्वरूपाचं लेखन आहे. त्याच्यामध्ये साहित्य संशोधन आहे, संपादन आहे, चरित्र लेखन आहे आणि ललित साहित्य जेवढं महत्त्वाचं आहे अशाच प्रकारचं हे सुद्धा लेखन, हे सुद्धा संपादन महत्त्वाचं आहे असं मी मानतो. आणि ती एक दिशा स्वीकारून माझी सगळी पुस्तकं, ज्यांचा काही पुस्तकांचा या ठिकाणी उल्लेख झाला, तर मी लिहित आलेलो आहे. मी एक पत्रकार आहे, म्हणजे महाविद्यालयीन वार्ताहर ते संपादक असा माझा जवळजवळ 35 वर्षांचा प्रवास आहे. आणि असं म्हणतात की वर्तमानपत्रामधलं लेखन म्हणजे आजचं वर्तमानपत्रातलं लेखन हे उद्याची रद्दी असते, लिटरेचर इन अ हरी असं त्याला म्हटलं जातं. त्यामुळे काही चिरस्थायी आपल्या हातातून घडावं ह्या प्रेरणेनं मी या पुस्तकांकडे, ग्रंथांकडे वळलो. आणि जसं म्हणतात की अक्षर म्हणजे ज्याला अक्षर नाही अशा तऱ्हेचं काही ठोस आपल्या हातून लिहून व्हावं आणि त्याच्यातही मुख्यतः गोव्यामध्ये जी मोठमोठी व्यक्तिमत्व होऊन गेली, जी अलक्षित अशी व्यक्तिमत्व आहेत, तर त्यांचा परिचय सगळ्या मराठीच्या धारेला व्हावा ही एक माझ्या लेखनाची प्रमुख अशी प्रेरणा राहिलेली आहे. म्हणजे अनेक लोक विस्मृतीमध्ये गेलेले आहेत. गोव्याचं जर आपण योगदान बघितलं, गोव्यामध्ये मराठीची परंपरा शतकानुशतकांची आहे आणि अनेक व्यक्तिमत्व, असं एकही क्षेत्र नसेल की ज्याच्यामध्ये गोमंतकीयांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला नाही. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर कथेमध्ये लक्ष्मणराव सरदेसाई, वि स सुखटणकर आहेत. कादंबरीमध्ये वेशधारी पंजाबी सूर्याजी सदाशिव महात्मे, मराठीतली पहिली रहस्यप्रधान कादंबरी ही त्यांनी लिहिलेली होती. तिथपासून सुभाष भेंडेंपर्यंतचा प्रवास आहे. कवितेमध्ये बाबा बोरकर आहेत, शंकर रामाणी आहेत आणि आजच्या अनुजा जोशींपर्यंत ही धारा प्रवाहित आहे. संशोधनामध्ये अ का प्रियोळकर, सशम देसाई, पांडुरंग पिसुर्लेकर, कोशनिर्मितीमध्ये पंडित महादेव शास्त्री जोशींपासून ज्यांनी एकट्याच्या बळावर विश्वचरित्र कोश निर्माण केला ते श्रीराम पांडुरंग कामतांपर्यंत यातली अनेक नावं आपल्यापर्यंत कदाचित पोचलेली नसतील, परंतु सगळ्या क्षेत्रामध्ये गोमंतकीयांचं मोठं योगदान हे सतत राहिलेलं आहे. त्यामुळे त्यांचा परिचय आणि त्यानिमित्तानं गोव्यातल्या मराठी परंपरेचा आपल्याला असं दिसेल की जी बृहन महाराष्ट्रामधली जी ठिकाणं केंद्र आहेत त्याच्यामध्ये बडोदा जसं आहे, गोवा आहे, हैदराबाद आहे, इंदूर आहे, हे प्रत्येक ठिकाणी मराठीचं काम अत्यंत निष्ठेनं अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण सगळे करत असतो आणि त्याची जेवढी घ्यावी तेवढी दखल मुख्यधारेमध्ये घेतली जात नाही अशी आपली नेहमी एक खंत असते. त्यामुळे निदान गोव्यामधली ही जी व्यक्ती आहेत, गोव्यामधले हे मराठीचं काम आहे, हे लोकांपर्यंत जावं ही माझ्या लेखनाची प्रमुख प्रेरणा आहे. आपल्या मर्यादित वेळेमध्येच मी आवर्त घेणार आहे. फक्त मी हा माझ्या लेखन प्रवासाविषयी थोडं सांगू इच्छितो. निरांजन नावाचा एक मृत्युलेख संग्रह मी सुरुवातीला लिहिला आणि तिथनं माझ्या लेखन प्रवासाची सुरुवात झाली. त्यानंतर भारतकार हेगडे देसाई यांचे अग्रलेख याच्या एका खंडाचं मी संपादन केलं. भारत नावाचं नियतकालिक पोर्तुगीजांची राजवट जेव्हा गोव्यावरती होती, आपल्याला माहिती असेल की 450 वर्ष, 451 वर्ष पोर्तुगीजांची राजवट गोव्यावरती होती. अशा काळामध्ये 36 वर्ष मराठी नियतकालिक भारत नावाचं भारतकार हेगडे देसाई यांनी चालवलं. पोर्तुगीज सरकारनं त्यांना सांगितलं की तुम्ही हे भारत बंद करा, तर त्यांनी पोर्तुगीज सरकारला सांगितलं तुम्ही जर भारत बंद करायला सांगाल तर मी महाभारत सुरू करेन. अशा प्रकारचे जाज्वल्य उद्गार त्यांनी काढलेले होते अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये. त्यांचं एकच अवतरण मी फक्त त्यांच्या अग्रलेखामधलं वाचणार आहे की त्या काळामध्ये कशा प्रकारची पत्रकारिता गोव्यामध्ये झाली. ते असं लिहितात, लोकाराधना अथवा सरकारी प्रेम संपादण्याचा विचार आमच्या मनात केव्हाच शिवलेला नाही. केवळ देशकल्याण आणि राष्ट्रीय तत्वांचा प्रसार याच दुहेरी उद्देशानं भारत चालवण्याची कंटकमय जबाबदारी आम्ही आमच्या शिरावर घेऊन ती पार पाडत आलो आहोत. अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वाचा परिचय व्हावा या दृष्टीने मी ते अग्रलेखांचं संपादन केलं. नंतर अशा अनेक व्यक्ती आहेत, अनेक पत्रकार त्या काळामधले, त्यामुळे गोमंतकीय मराठी पत्रकारितेचा इतिहास लिहिला 100 वर्षांचा. बाळशास्त्री जांभेकरांनी 1832 मध्ये दर्पणने मराठी नियतकालिकांची सुरुवात केली असं आपण म्हणतो. त्याच्यानंतर 40 वर्षांनी 1872 मध्ये देशसुधारणेच्छु नावाचं पहिलं नियतकालिक पोर्तुगीज आणि मराठी भाषेमध्ये गोव्यामध्ये निघालं आणि तिथपासूनची एक जाज्वल्य अशी पत्रकारितेची परंपरा गोव्यामध्ये आहे. त्यामुळे त्या पत्रकारितेचा इतिहास त्याच्यामध्ये मी लिहिला.
त्यानंतर आपल्याला असं दिसेल की आजही गोमंतकातल्या सगळ्या हिंदू समाजाचा सगळा लेखन, वाचन, सांस्कृतिक, शैक्षणिक, धार्मिक सगळ्या प्रकारचा व्यवहार हा आजही मराठीमधून होत असतो. अनेकांना आपल्याला कल्पना नसते, गोव्याविषयी आपल्या चुकीच्या प्रतिमा असतात. ज्ञानेश्वरांच्या काळामधले शिलालेख गोव्यामध्ये मराठी सापडलेले आहेत, ताम्रपट सापडलेले आहेत. जो ज्ञात ग्रंथ मराठीमधला तिथे सापडलेला आहे गोव्यामध्ये तो आहे कृष्णदास श्यामाचा श्रीकृष्ण चरित्रकथा 1526 मधला आहे, त्याची पोथी उपलब्ध आहे. अशी सगळी परंपरा आहे. देवस्थानांचा सगळा तिथल्या ग्रामसंस्थांची दप्तरं, देवस्थानांची दप्तरं मराठीमध्ये आहेत. अशी सगळी जी परंपरा आहे, त्यामुळे मराठी ही गोव्यामध्ये बाहेरून आलेली नाही, मराठी हा गोव्याचा आत्मस्वर आहे. या भूमिकेतनं आम्ही तिथे मराठीचं काम करत असतो. गोव्यामधले कवी दामोदर अच्युत कारे, कदाचित आपण नाव ऐकलं असेल, तर त्यांचा नंदादीप नावाचा 1934 साली एक संग्रह प्रकाशित झालेला होता आणि दुर्मिळ झालेला होता. त्याचं पुनर्मुद्रण मी केलं, त्याचं संपादन केलं नव्यानं. आणि कारेंचं वैशिष्ट्य म्हणजे बाबा बोरकरांना मराठी कवितेचा परिचय हा कारेंनी घडवलेला होता. दोघांच्या वयामध्ये फक्त एका वर्षाचं अंतर आहे, म्हणजे कारे एका वर्षाने बोरकरांपेक्षा मोठे होते आणि त्यांचे जिवलग मित्र होते. बोरकरांचं जे आत्मचरित्र आहे कौतुक ते पाहे संचिताचे, त्याच्यामध्ये त्यांनी कारेंबद्दल लिहिलेलं आहे की काऱ्यांच्या परिचयातूनच मराठी कविता माझ्या वाचनात आली, असं त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. कोल्हापूरच्या संमेलनामध्ये बोरकर आणि कारे सोबत गेलेले होते आणि नंतर जे बडोद्यामध्ये संमेलन झालं त्याच्यामध्ये बोरकर आले, कारे आलेले नव्हते, त्यामुळे कारेंचं नाव झालं नाही. त्यामुळे त्यांच्या संग्रहापासून संपादनापासून मी सुरुवात केली. त्यानंतर बोरकरांच्या कन्या मुक्ताताई आक्षीकर माझ्याकडे आल्या, त्या म्हणाल्या की बोरकरांचा बराच पत्रव्यवहार आपल्याकडे आहे आणि त्याचं संपादन मी केलं बाकी संचित नावानं. त्याच्यामध्ये एक 1930 मध्ये गोव्यामध्ये मडगावमध्ये महाराष्ट्र साहित्य संमेलन झालं होतं, 15वं अधिवेशन झालेलं होतं. वामन मल्हार जोशी अध्यक्ष होते आणि पोर्तुगीज सरकार त्या संमेलनाला आडकाठी करण्याची शक्यता होती. त्यामुळे यशवंत सूर्यराव सरदेसाई नावाचे एक कार्यकर्ते बोरकरांच्या वडिलांकडे त्यांचा सल्ला घेण्यासाठी गेलेले होते आणि त्यांना लिहिण्यासाठी कागद पाहिजे होते. त्यांनी टेबलाचा खण उघडला आणि त्याच्यात त्यांना काही कविता सापडल्या. मग त्यांनी शोध घेतला की या कविता कुणाच्या आहेत. मग त्यांना कळलं की हा बाकी नावाचा मुलगा आहे, बाबा बोरकरांच्या कविता होत्या लहानपणी त्यांनी लिहिलेल्या. आणि त्याच्यातनं त्यांच्या कवितांना त्यांनी त्यांच्यामधली गुणवत्ता हेरली यशवंतराव सूर्यराव सरदेसाईंनी आणि त्यांना वर्गणी, त्यांचं काव्य गायन केलं मडगावमध्ये, त्यांना वर्गणी गोळा करून दिली, त्याला मुंबईला त्यांना पाठवलं आणि त्याच्यातनं बोरकरांचा पहिला संग्रह प्रकाशित झाला, त्याचं नाव आहे प्रतिभा. दुसरा संग्रह जीवन संगीत हा खांडेकरांनी काढला बोरकरांचा, परंतु पहिला संग्रह हा अशा प्रकारे त्यांनी काढलेला होता.
या सगळ्या याच्यामध्ये मी पत्र दिलेली आहेत बाकी संचितमध्ये. 1935 पासूनची पत्र आहेत आणि त्याच्यामध्ये बोरकरांची जडणघडण कशी झाली कवी म्हणून त्याच्यावरती प्रकाश टाकलेला आहे. बोरकराविषयी प्रचंड लेखन होत असतं, परंतु हा जो कालखंड आहे, बोरकर घडले कसे, त्याच्यामध्ये पहिलं पत्र जे 5 जानेवारी 1934 आहे वि स खांडेकरांचं, आणि बडोद्याच्या संमेलनाला आपल्या आजारपणामुळे मी येऊ शकत नाही असं ते पत्र आहे. आणि तिथपासून ही बोरकरांची जडणघडण अनेक व्यक्तींनी बोरकरांना घडवलं. त्याच्यामध्ये जसे वि स खांडेकर आहेत, त्यांच्या इस्कॉल नॉर्मल म्हणजे त्यांच्या शाळेमधले प्राध्यापक राणू नायक, रामचंद्र शंकर नायक त्यांची पत्र त्याच्यामध्ये आहेत. आणि तो सगळा पत्रव्यवहार त्या काळामधल्या नंतरच्या बोरकरांच्या मित्रांचा पण आहे त्याच्यामध्ये. आणीबाणी विरुद्ध बोरकरांनी जी ठाम भूमिका घेतली होती ते त्याच्यामध्ये पत्र दिलेली आहेत. किंवा जळगाव संमेलनाचा जो दुर्दैवी वाद झाला, ज्याचं अध्यक्षपद बोरकरांना मिळू शकलं नाही आणि नंतर ते कोकणीकडे वळले, तो सगळा पत्रव्यवहार त्याच्यामध्ये मी दिलेला आहे. त्यानंतर कारे आणि बोरकरांनंतर तिसरं महत्वाचं नाव गोव्याच्या कवितेमधलं शंकर रामाणी. म्हणजे शंकर रामाणींची कविता आपल्याला परिचित आहे. नवप्रभाच्या दिवाळी अंकामध्ये अनुजा जोशींना मी लिहायला लावलं होतं आणि त्यांनी अलक्ष लागले दिवे नावाचा एक दीर्घलेख रामाणीवरती लिहिला. मी त्यांना म्हटलं की आपण याचं पुस्तक करावं. त्याच्यातनं समग्र रामाणी या संग्रहाची कल्पना आली आणि समग्र रामाणी त्याच्यातनं अनुजा जोशींनी संपादित करून प्रसिद्ध केला. आणि रामाणींचा जो प्रचंड पत्रव्यवहार होता त्याचं संपादन मी केलं एकट्याचे गाणे या नावानं. त्याच्यामध्ये श्रीपू भागवत, राम पटवर्धन, पुरुषोत्तम पाटील, मसू पाटील असे संपादक आहेत, दग गोडसे, वसंत सरवटे असे चित्रकार आहेत, दुर्गाबाई आहेत, तेंडुलकर आहेत, पुलं आहेत, सुनीताबाई असे साहित्यिक आहेत, इंदिरा संत आहेत, शांता शेळके आहेत, असे कवयित्री आहेत. अशा वेगवेगळ्या व्यक्तींचा वाङ्मयीन पत्रव्यवहार रामाणींबरोबरचा त्याच्यामध्ये दिलेला आहे. आणि त्यानिमित्तानं शंकर रामाणींचं चरित्र पहिल्यांदाच मी लिहिलं. जवळजवळ 70 पानांचं चरित्र प्रस्तावनेमध्ये त्याच्यात मी लिहिलेलं आहे. त्याला रामाणींच्याच कवितेचं शीर्षक दिलेलं आहे. रामाणींचीच कविता आहे, उरी फुटिलेल्या दुःखाचे मी शब्दांनी पुशिले डोळे. जे आपल्या उरामधलं दुःख शब्दांनी शब्दच पुसतात ही जी कल्पना आहे ते सगळं ते रामाणींची कविता हा जो आर्तोत्सव आहे तो त्याच्यामध्ये त्याची पार्श्वभूमी आणि त्याविषयी अधिक माहिती ज्यांना संशोधन करायचं असेल तर त्यांना हे एकट्याचे गाणे वाचावं लागेल. त्यानंतर गोपालकृष्ण भोबे एक थोर संगीतप्रेमी आणि कला समीक्षक, जे महाराष्ट्र टाइम्सचे पहिले कला समीक्षक होते, तर त्यांचं चरित्र लोकांपुढे आलं पाहिजे असं मला वाटलं. त्यांचं विलक्षण जीवन होतं. वयाच्या 49व्या वर्षी त्यांचं निधन झालं. त्यांचं नाटक आपल्याला माहिती असेल, धन्य ते गायनी कळा.
आणि ते आपल्या जांबावली म्हणून गाव आहे गोव्यामध्ये, तिथे त्यांच्या देवाला अर्पण करण्यासाठी गेलेले होते. तानसेनाच्या जीवनावरचं नाटक आहे. आणि तिथेच त्यांना हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचं निधन झालं वयाच्या 49व्या वर्षी. वयाच्या 23व्या वर्षी ते मुंबईमध्ये आलेले होते आणि मोठमोठ्या कलाकारांशी त्यांचा परिचय होता. त्यांच्याशी त्यांची व्यक्तिचित्र त्यांनी लिहिलेली आहेत. संगीतावरती अनेक त्यांची पुस्तकं आहेत, कथासंग्रह आहे. तर त्यांचं चरित्र आणि साहित्य असं एक त्याचं संपादन मी केलं आणि त्याला सरफोजी राजे पुरस्कार मिळाला. भोब्यांचं आणखी एक महत्त्वाचं योगदान फक्त मी उल्लेख करतो. मराठी संगीत रंगभूमीला गोपालकृष्ण भोबेंचं मोठं योगदान म्हणजे त्यांनी एका संगीतकाराचं नाव सुचवलं ज्याने मराठी संगीत रंगभूमीला नवसंजीवन दिलं असं म्हणता येईल. ते होते पंडित जितेंद्र अभिषेकी. गोवा हिंदू असोसिएशनच्या त्याच्यासाठी जितेंद्र अभिषेकीचं नाव भोबेंनी सुचवलेलं होतं. नाट्यक्षेत्रामध्ये प्रसाद सावकारांचं नाव आपल्याला माहिती असेल. प्रसाद सावकारांचं चरित्र आत्मकथन त्याचं संपादन शब्दांकन मी केलेलं आहे. आणि त्यांचे काका वसंतराव सावकार त्यांचंही नाट्यक्षेत्रामध्ये मोठं कर्तृत्व आहे. तर त्याचाही स्मृतिग्रंथ येत्या 24 तारीखला प्रकाशित होणार आहे. हे फक्त उल्लेख अशासाठी केला की अनेक ही आपल्याला पुस्तकं कदाचित आपल्यापर्यंत पोचलीही नसतील. फक्त माझी नाही, गोव्यामध्ये जे असे अनेक लोक लिहितात ही पुस्तकं मुख्य धारेपर्यंत पोहोचत नाहीत. तर साहित्य महामंडळानं यासाठी काहीतरी करावं अशी आमची अपेक्षा आहे की फक्त गोवा नाही, बाकी जे बृहन महाराष्ट्रामध्ये जे लेखन होतं, जे साहित्य लिहिलं जातं, मराठीची जी निष्ठेनं सगळी सेवा आम्ही करत असतो, तर कुठेतरी त्याची नोंद घेतली गेली पाहिजे. यासाठी मी हा फक्त उल्लेख केला. बक्षी बहादर जिवबादादा केरकर महादजी शिंदेचे सरसेनापती होते. मगाशी पानिपतचा उल्लेख झाला. पानिपतनं मराठी सत्तेची जी प्रतिष्ठा रसातळाला गेलेली होती ती परत वर आणण्याचं काम ज्यांनी केलं ते महादजी शिंदे. त्यांचे सरसेनापती बक्षी बहादर केरकर हे गोव्याचे होते. लखबादादा लाड नावाचे त्यांचे आणखी एक सरदार होते. तर त्यांचं चरित्र 1907 मध्ये नरहर व्यंकाजी राजाध्यक्ष यांनी संपादित केलेलं होतं. त्याचं पुनर्मुद्रण 2 खंडामध्ये केलेलं आहे. पहिला खंड त्याचा बिहारच्या राज्यपालांच्या हस्ते प्रकाशित झाला, दुसराही लवकरच येईल. त्यामुळे हे सगळं मी आपला जास्त वेळ घेत नाही, वेळेचं भान मला निश्चितपणे आहे. त्यामुळे फक्त मला असं वाटतं की याच्यातनं काय, माझा पत्रकारितेचा व्यवसाय, हे काही माझं क्षेत्र नाही साहित्य, या सगळ्यातून मला काय मिळालं तर एक समाधान मिळालं की हे जे अलक्षित व्यक्तिमत्व आहेत ते त्यांचं काम पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचावं, नवीन पिढ्यांना त्याची ओळख घडावी. आणि नवीन माझं पुस्तक येत आहे गोव्यातल्या मराठी परंपरेचा आढावा घेणारा, त्याच्यामध्ये शिलालेखांचे पुरावे असतील, त्याच्यामध्ये वाङ्मयीन पुरावे असतील, त्याच्यामध्ये अन्य सर्व पुरावे असतील आणि गोमंतकाचा आत्मस्वर मराठी हे पुढच्या महिन्यामध्ये प्रकाशित होईल. तर हे सगळं म्हणजे सगळं जग बदलण्यासाठी वगैरे मी लिहितोय अशा प्रकारचा माझा बिलकुल आव नाहीये.
परंतु निदान हे गोव्यातलं कार्य, मराठीचं काम जे आहे ते आपल्यापर्यंत पोचावं ही माझी साधी प्रेरणा आहे आणि त्याच्यात थोडंफार काम मी केलेलं आहे, एवढंच या ठिकाणी मी नमूद करतो. आणि आपण मला इथे बोलण्याची, व्यक्त होण्याची आणि गोव्याच्या मराठी परंपरेचा हा आढावा घेण्याची संधी दिलीत त्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद.